झालंय, मोबाईलमुळं वाचन कमी झालंय. माझं म्हणणं असं आहे की मोबाईलला दोष देऊ नका. मोबाईलमध्ये वाचनाच्या खूप सोयी उपलब्ध आहेत. मोबाईलचं कसं आहे, एकदाच तुमच्या समोर स्वर्ग आणि नरक आणून उभा केलाय, पण तुम्ही सगळे स्वर्गाकडे जातच नाही, मोबाईल मधल्या नरकाकडेच सगळेजण जातात. त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम येतो. मोबाईल वाईट नाही. मी आता सुद्धा तिथं तेच सांगितलं, सगळे पालक म्हणत होते, पालक मेळाव्याला आलो ना मी मोबाईलचे पोरांचं, मोबाईल वाईट नाहीये. हे कधी कळालं मला? मीही मोबाईलला वाईट म्हणत होतो. लॉकडाऊन सुरू होईपर्यंत मी मोबाईल घेतलेला नव्हता. लॉकडाऊन मध्ये युजीसीनं आम्हा सिनियर प्राध्यापकांना कंपल्सरी केलं की तुम्ही मोबाईल घ्या. प्राचार्यांनी सांगितलं सगळ्या प्राध्यापकांचे मोबाईलचे नंबर आम्हाला कळवा, सगळे टाइमटेबल आम्हाला कळवा, आम्ही त्याप्रमाणे त्या प्राध्यापकांचे तास होत आहेत की नाही ऑनलाईन आम्ही चेक करू. म्हणून मोबाईल घ्यावा लागला. तोपर्यंत मी मोबाईल घेतला नव्हता. मला मोबाईल कसा वापरायचा ते माहित नव्हतं. कोणाचा मोबाईल आला तर मला उचलता येत नव्हता. म्हणजे घरी कोणाचा, माझ्या बायकोकडं, माझ्या मुलाकडे दोन दोन मोबाईल होते, पण मी मोबाईल घेतलेला नव्हता कोरोना सुरू. कारण काय, तर माझ्या लेखन वाचनावर परिणाम व्हायला नको म्हणून. पण एकदा मोबाईल घेतल्यानंतर फार मजा आली, फार मजा आली, खूप फायदा झाला त्याचा. पहिली गोष्ट म्हणजे पहिला तास मी जो घेतला ना त्याची गंमत सांगतो ऑनलाईन. कारण प्राध्यापकांमध्ये चर्चा अशी असायची की शिकवायचं कोणाकडे पाहून, समोर विद्यार्थी नाही, शिकवायचं कोणाकडे पाहून ऑनलाईन टीचिंगमध्ये. मग काही प्राध्यापक भिंतीकडे पाहून शिकू लागले, काही प्राध्यापक छताकडे पाहून शिकू लागले त्या मोबाईल समोर. मग माझ्यासमोर तो प्रश्न होता, पण माझा हा समोर नातू बसलेला आहे, त्याला मोबाईलचं सगळं तंत्र माहित होतं, माझ्या मुलांना मोबाईलचं सगळं तंत्र माहित होतं. तर त्यांनी फार सुंदर मला सेटिंग तयार करून दिलं होतं. पाठीमागं ज्ञानेश्वर आणि तुकारामाच्या मोठ्या पुतळे लावले, माझी खुर्ची ठेवली, पुस्तकांच्या रांगा ठेवल्या आणि खुर्ची ठेवली. मला सांगितलं की बाबा तुम्ही या खुर्चीवर बसा आणि मोबाईलच्या ह्या पॉइंटकडे पाहून बोला. म्हटलं ह्याच पॉइंटकडे पाहून का बोलायचं? तर त्यांनी सांगितलं की समोरून ज्यांना तुम्ही दिसाल त्यांच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही पाहता असं तेव्हा वाटेल जेव्हा तुम्ही या पॉइंटकडे पाहून बोलाल. हे तंत्र मला त्यांनी सांगितलं. पहिल्या दिवशी मी माझा तास केला, समोर कुणीच दिसत नव्हतं ना. वाटलं मी जो तास घेतला त्या तासाला माझ्या कॉलेजमध्ये 15 विद्यार्थी होते त्या विषयाचे. किती विद्यार्थी उपस्थित होते माहित नाही. तास घेतला मी नुसता. माझ्या मुलांना सांगितलं, मुलाला म्हटलं बाबा रे कोण उपस्थित होतं नाही माहित आहे का? तो म्हणला बाबा आपल्याला लगेच चेक करता येतं. म्हटलं कर बरं चेक. तर त्यानं चेक करून मला सांगितलं की तुमच्या तासाला 500 मुलं उपस्थित होती. म्हटलं माझी तर 15च पोरं आहेत ना, ते 500 मुलं कुठून आले? ते म्हणले आता तुम्ही वर्गात शिकवत नाहीये, समाज माध्यमावर शिकवताय आणि आता जगात कुठूनही कुणीही तुमचा तास करू शकतो.
पहिल्या तासाला 500 मुलं होती, दुसऱ्या दिवशी 5000 मुलं होती. कारण माहीत झालं ना समूह माध्यमावर, मी समाज माध्यमावर तास घेतो हे माहीत झालं. ती संख्या वाढत वाढत कितपर्यंत जावी. सर्वोच्च एक माझ्या तासाला वामनदादा कर्डकांची कविता अभ्यासक्रमाला होती त्यावेळेस आपल्या SRK विद्यापीठामध्ये, मानसा इथे मी तुझे गीत गावे नावाची ती कविता मी ज्या दिवशी शिकवली त्या दिवशी 2.75 लाख विद्यार्थी उपस्थित होते. म्हणजे मी मोबाईल घेतला नसता तर हा अनुभव मला कधीच घेता आला नसता. लॉकडाऊन झालं नसतं तर माझ्या शिकवण्यात ही ताकद आहे, इतक्या लोकांना माझं शिकवणं आकर्षित करू शकतं, हे मला कधीच समजलं नसतं. वर्गात 15-20 पोरं आहे तेवढ्यापुरतच मी राहिलो असतो शिक्षक. पण माझं ते शेवटचं वर्ष होतं लॉकडाऊनचं सुरू, लॉकडाऊनची सुरुवात तर माझं शेवटचं वर्ष. त्यामुळे शेवटच्या वर्षी मी महाराष्ट्राचा शिक्षक झालो, महाराष्ट्राचा प्राध्यापक झालो, माझ्या कॉलेजच्या बाहेर गेलो. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा चांगला फायदा तुम्हाला करून घेता येतो. आजही ते माझे तास युट्यूबवर उपलब्ध आहेत. कारण आम्ही काय केलं होतं त्या काळात, ऑनलाईन जर तास घेतले गुगलवर तर त्याच वेळेला विद्यार्थ्यांच्या घरी रेंज असेल का नाही माहीत नाही, त्यांना ते तास करता येतील का नाही माहीत नाही. म्हणून आम्ही आमच्या ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मराठी विभागाचं चॅनल सुरू केलं, ज्ञानोपासक मराठी विभाग. आम्ही ते तास घ्यायचे, त्याचा व्हिडिओ बनवायचा आणि ते चॅनलवर अपलोड करायचा. पोरांनी, त्यांना रेंज असेल तेव्हा, मोबाईल उपलब्ध होईल आई वडिलांचा तेव्हा, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या सोयीनं तो तास करायचा. म्हणून ते चॅनल सुरू केलेले आहे. आजही तुम्ही ते चॅनल चेक करू शकता. ज्ञानोपासक मराठी विभाग नावाचं चॅनल आहे युट्यूबवर. एका कॉलेजच्या एका मराठी विभागाचं चॅनल आहे. त्याच वेळेला विद्यापीठाचं चॅनल सुरू झालं. विद्यापीठाच्या चॅनलचे 700 पण सबस्क्रायबर नव्हते. आमच्या एका कॉलेजच्या एका विभागाचे 22,000 सबस्क्रायबर होते आमच्या ज्ञानोपासकचे. अजूनही हे सगळं तुम्ही चेक करू शकता युट्यूबवर, अजूनही ते आहे उपलब्ध. आणि त्या युट्यूबच्या त्या साधनावर यावेळेस आमच्या कॉलेजला नॅकला काहीतरी जास्त गुणवत्ता मिळाली त्या युट्यूबला. तर मी रिटायर झालो, पण ते चॅनल तर कॉलेजच्याच नावानं आहे. तिथले जे तासाचे व्हिडिओ आहेत ते तिथंच आहेत. त्याचे हे चेक करतात, ते व्ह्यू चेक करतात की किती किती तास लोकांनी केले तो. ते सगळं उपलब्ध आहे. इतकंच नाही तर त्याचा अनुभव इतका चांगला आला की 3 कुलगुरू रेग्युलर माझा तास करायचे. एक तर SRK विद्यापीठाचे माजी कुलगुरू, ते तेव्हा कुलगुरू नव्हते कोरोना काळात, आधी कुलगुरू होते पंडित विद्यासागर. ते रिटायर झाले, पुण्यात जाऊन स्थायिक झाले. आणि मी विद्यापीठाच्या कुठल्याच निवडणुका लढवत नसल्यामुळे, विद्यापीठात कधी जात नसल्यामुळे कुठल्याच कुलगुरूचे माझे संबंध येत नाही, म्हणून त्यांचाही माझा कधी संबंध आला नव्हता. त्या कोरोना काळात त्यांचा अचानक फोन आला की इंद्रजित भालेराव बोलताय का? म्हटलं हो. म्हणाले मी पंडित विद्यासागर बोलतोय. म्हटलं बोला सर, कसं काय फोन केला? तर ते म्हणले माझ्या माजी विद्यापीठामध्ये ऑनलाईन टीचिंगची काय स्थिती आहे हे मी चेक करत असताना मला तुमचं मराठी विभागाचं चॅनल दिसलं, मी तुमचे व्हिडिओ पाहिले, त्या दिवशीपासून मी रेग्युलर तुमचे व्हिडिओ पाहतो. म्हणाले मी तुमचा विद्यार्थी झालो आणि ऑनलाईन टीचिंग कसं करावं त्याचा नमुना म्हणून मी अनेकांना तुमचे व्हिडिओ पाठवतो म्हणाले. दुसरे कुलगुरू म्हणजे माझे सर नागनाथ कोतापल्ले, त्यांचा एक दिवस फोन आला, अरे इंद्रजीत जोरात तुझे तास सुरू आहेत. म्हटलं कसं काय झालं? म्हणजे मी तुझे तास करत असतो. आणि तिसरे कुलगुरू म्हणजे आमच्या परभणीच्या कृषी विद्यापीठाचे कुलगुरू अशोक धवल, त्यांचा रोज फोन यायचा, तास संपला की फोन यायचा, सर मी तुमचा तास केला, माझी हजेरी टाका म्हणायचे ते कुलगुरू. म्हणजे हा आनंद लॉकडाऊनमुळे मला मिळाला. ते एक वेगळंच विश्व अनुभवाला आलं त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये. मला वाटलं होतं हे लॉकडाऊनमुळे टीचिंग, सगळ्याच लोकांचं म्हणणं होतं की टीचिंग शून्यावर आले लॉकडाऊनमध्ये. माझं टीचिंग एकदम टॉपला गेलेलं होतं त्याच्यामुळं माझं ते काही शून्यावर वगैरे आलेलं नव्हतं. खूप चांगला उपयोग करून घेता आला. आणि मोबाईल घेतल्यानंतर टीचिंग शिवाय त्याचा काय उपयोग करायचा? तर माझ्या मुलांना मी म्हटले की मला बाबा रे कबीर शोधायचा आहे, कबीर, मला कबीर द्या. तर पोरांनी काढून दिलं. तर ते कबीराचे गायलेले दोह्यांचे व्हिडिओ येत होते. मी म्हटलं मला दोह्यांचे व्हिडिओ नको, अभ्यासाचे काही व्हिडिओ आहेत का? तर माझ्या मुलांनी मला हे एक चॅनल काढून दिलं, कबीर प्रोजेक्ट नावाचं. आणि ते कबीर प्रोजेक्ट नावाचं चॅनल इतकं सुंदर चॅनल आहे, तुम्ही ते पहा. शेकडो तासांचे व्हिडिओ त्याच्यावर अपलोड आहेत. आणि जगामध्ये जिथं जिथं कबीर गायक आणि कबीर अभ्यासक आहेत त्या सगळ्यांना भेटून ते व्हिडिओ केलेले आहेत. म्हणजे कुमार गंधर्वांसारखा शास्त्रीय संगीतातला सुपर गायक ते इंदोरच्या रेल्वे स्टेशनवरचा भिकारी इथपर्यंत जे जे लोक कबीर गातात त्या सगळ्यांचं रेकॉर्डिंग तिथं आहे. आणि भारतातल्या पुरुषोत्तम अग्रवालांपासून अमेरिकेतल्या लिंडा हेस यांच्यापर्यंत कबीराचा जे जे लोक अभ्यास करतात त्या सगळ्यांचे व्हिडिओ त्याच्यावर अपलोड आहेत. कबीर प्रोजेक्ट नावानं जर तुम्ही सर्च केलं तर ते सगळे व्हिडिओ आहेत, इतके सुंदर व्हिडिओ आहेत ते. तर ते व्हिडिओ पाहून मी कबीरात इतका घुसलो, इतका घुसलो की मी कबीराचे सगळे ग्रंथ मिळवले आणि त्या ग्रंथाच्या अभ्यासातून आता मी मराठीमध्ये पुस्तक लिहिले, कबीर संत सुधारक आणि कवी या नावाचं. मराठीत त्याला प्रचंड प्रतिसाद आहे सध्या त्या पुस्तकाला. त्याचं म्हणणं की हे असं मराठीत काही कबीराविषयी उपलब्धच नव्हतं.
तर मोबाईलचा असा पण उपयोग करता येतो. मोबाईलला तुम्हाला वापरायच्या ऐवजी तुम्ही मोबाईलला वापरायला शिकलं पाहिजे आणि तुम्ही तुमचं टार्गेट ठरवून मोबाईलकडे गेलं पाहिजे की मला मोबाईलचा कसा उपयोग करायचा, कशासाठी उपयोग करायचा. तुमचं टार्गेट ठरलेलं असेल, नक्की असेल, तर मोबाईल तुम्हाला प्रचंड सहाय्य करू शकतो. आणि तुमचं काही टार्गेट ठरलेलं नसेल, नुसतं पैसे आहेत म्हणून मोबाईल किंवा आईवडिलांनी दिला म्हणून मोबाईल तुम्ही हातात घेतला असेल, तर तो मोबाईल टार्गेट करून तुम्हाला संपवतो.